नमस्कार योकार गावकारिच्या आयच्या या प्राईम अपडेट कार्यावळीत तुमचे सगळ्यांचे स्वागत काल म्हटल्यार आयतारा राती धारगळ दाडाची वाडी हंगासर एक ॲक्सिडंट झाला आणि एक्सिडंट आणि ह्या एक्सिडंटान एक, हो एक तर जो धारगळचोच देवीदास उर्फ देऊ कोनाडकर जेजी पिराय फोर्टी सेवेन सत्तेचाळीस तरणाट्याक थंय मरण आयलें आणि त्या उपरांत या एक्सिडंटा वयल्यान वाद निर्माण जालो थळावे लोक तांचें म्हणणे असले की हो एक्सिडेंट हो खून जाणून बुजून ताका मारला अशी शक्यता असो संशय ताणे घेऊन थंय रोड ब्लॉक केलो सुमार तीन ते चार एअरपोर्टाचो रोड थंय ब्लॉक जालो आणि त्या उपरांत राती पोलिसांनी समजूत काढून त्या भुरग्याची बॉडी ही जीएमसीन गेली आयज आताची लेटेस्ट इन्फॉर्मेशन मेळटा त्या प्रमाण जे लोक त्या एक्सिडंटाक इनवॉल्व्ह असले त्या एक्सिडंटान त्या रिक्षा ड्रायव्हर आणि त्याच्या वांगडा त्याचे दोन वांगडी अशा तिघाय जणांना पोलिसांनी अरेस्ट केला अशी माहिती आता मेळटा आता प्रश्न असा असा की हो विषय आम्ही घेण्याचे कारण किती हे पहिली स्पष्ट एअरपोर्ट मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट हो आता सुरू झाले जवळ जवळ एक वरस आता ते पूर्ण जातले आणि एअरपोर्ट सुरू झाल्या उपरांत एअरपोर्टाचा एप्रोच रोड म्हटल्या लिंक रोड जो आता सुरू आहे तो लिंक रोडचे काम सुरू म्हणजे माका कळना आणि कोणाकूच कळपाकूच शकना की एअरपोर्ट सुरू झाल्या उपरांत एप्रोच रोडाचे काम कसे जाऊ शकता खरं म्हणजे एप्रोच रोड पहिली मागीर एअरपोर्टाचे उद्घाटन जवळ पण दुर्दैव आमचे दुर्दैव पेडणेकरांचे की पेडणेकरां सरकार हे असू नाजाल्यार फाटले सरकार असू दर एक सरकार हे पेडणेकरां तोपयो घालपाचे काम करता आहे फटवचे काम करता माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय संरक्षण मंत्री सर्गेस्त मनोहर पर्रीकर हे सदांच पेडणेकरांना तिकट स्वाभिमानी असे म्हणताले आता हे तिकट स्वामी स्वाभिमानी पेडणेकर खारट स्वाभिमानी केन्ना झाले हे आमका पेडणेकरांक कळ ना जो तो येता तो पेडणेकरांना तोपी घालता जो तो येता तो पेडणेकरांना फटयता आणि प्रचंड प्रमाणात नुकसान आयज पेडणेकरांना वेगवेगळ्या माध्यमांतल्यान जायत आसा आणि तरी पूण आमचे पेडणेकार हे जागे जायनात हे आम्ही पळला आता प्रश्न असा असा की काल राती घटना घडली तची माहिती जे कडल्यान आमकां मेळ्ळी ती अशी की कांय कारणांक लागून तो भुरगो जो देवीदास उर्फ देवू कोनाडकर हाची आणि त्या रिक्षेवाल्याची झगडी झाली रोड ब्लॉक झाला आणि त्याच्या वेळेला त्यांचा वाद झाला आणि ते झगडी झाली आणि त्याच्याकडल्यान त्या तिघां जणांना मारहाण झाली त्या उपरांत मागीर राती ऍक्सिडंट झालो आणि त्याच रिक्षेन ताका धपको दिलो आणि तातून त्याचे मरण आले आता ते मरण आयल्या उपरांत ज्यांना थंयसरल्या लोकांक कळले कारण तो जो देव म्हणटात म्हणतात टॅक्सी ड्रायवर भुरगो टॅक्सी चले झालो आणि त्या खात्री सगळे टॅक्सीवाले एक झाले त्यांनी रोड ब्लॉक केलो इमिजिएट इन्व्हेस्टिगेशन आणि ताबडतोब अरेस्ट अशी मागणी त्यांनी केली आणि रोड ब्लॉक झाल्या उपरात पोलिसांनी इंटरफिअर जाऊन त्यांची समजूत घातली आणि ती बॉडी जीएमसीन गेली आता प्रश्न असा असा की जो तर देवीदास उर्फ देव कोनाडकर त्याची पिराय सत्तेचाळीस वर्षा असा तो एक टॅक्सी ड्रायवर त्याच्या फाटल्यान तेची बायल आणि त्याची तीन भुरगी असा पेडणे एअरपोर्ट सुरू झाल्या उपरांत कितलेशे तरणाटे आयज आपले पोट भरपाक लागून नोकऱ्यो तळमळात हो, त्यांळटलो वेगवेगळे वेवसायीक संधी मेळटली अश्यो कितल्योश्योच गजाली पेडणेकरां सरकारांनी सांगलेली पूण तातूंतली एकूय गजाल काय प्रत्यक्षांत येवपाक शको ना आता उरलो तो टॅक्सीचा व्यवसाय आणि त्या टॅक्सी व्यवसाया खातिरू पेडणेकरांना या सरकारान कशा तरेन सतायले हे आम्ही सगळे जाण तर विषय असा असा की हो भुरगो जो देवू कोनाडकर हा त्या रिक्षेवाल्याकडे झगडी झाली आणि त्या रिक्षेवाल्यान फाटल्यान धक्का दिलो आणि रिक्षेवाला थंयसून पड आणि आता इन्फॉर्मेशन मेळटा त्या प्रमाण ती रिक्षा आणि त्या जे मनीस आहले त्या सगळ्यांना आज पोलिसांनी अरेस्ट केल्या आणि आता ताची चौकशी जातली आता प्रश्न असा असा की त्या चौकशीतल्यान त्या रिक्षावाल्यांनी त्या रिक्षेतल्या त्या मनशांनी त्या मुद्दा मारलो काय तो गजाली चौकशीतल्यान उघड जातल्योच पण प्रश्न असा असा की अशोक जो घटना आहात ऍक्सिडेंट हे ह्या एअरपोर्टाच्या रस्त्यावर ना हायवे वाढत असतात ते किद्याक वाढतात हची कारण सोदची पडटली आता एप्रोच रोड तयार करी नसतानाच एअरपोर्ट सुरू जाता आणि लिंक रोडाचे काम सुरू आणि जो जो रस्तो असा तोच रस्तो व्हायडनिंग करता सरकार आणि तो एप्रोच रोड म्हणून त्या रस्त्याचा वापर आता त्या रस्त्या वयल्यान दर दिसा पांच ते हजार गाडयो त्या चालतात सुके कुळण ते एअरपोर्ट आणि कंटिन्यू गाडी त्या रस्त्या चालता रस्तो क्रॉस करपाक कर अशी परिस्थिती आणि तोच रस्तो थळ्या सगळ्या लोकांक आपल्या काम धंद्या नोकरी शिक्षण जो जो मनी घरात सरता जा त्या दर एका मनशाक तोच रस्तो वापरचो पडटा सो एरपोर्ट सुरू झाल्या उपरांत त्या रस्त्याचो ज्या तरेन वापर जाता ते जर पळयत जाल्यार त्या भागातल्या गावातल्या सकाळी घरातल्या भायर सरलेलो सांजे सुरक्षित आपल्या घरात काय ना अशी चिंता ही दर एकला लागून राहतो आता प्रश्न असा असा की सरकारान येतो वडा एप्रोच रोड तयार करी नसताना तो रस्तो जो वापरपाक सुरवात केल्या त्या रस्त्याचे पेडणेकरांनी वेळार मागणी केली की सरकारान एक टप्प्यान तप्या तप्या थंय ट्रॅफिक पोलीस दवरपाचे आणि कशा पद्धतीन सेक्युअर थंय ट्रान्सपोर्टेशन जातले कोणाकूच धोका निर्माण जावचो ना हिची काळजी घेवपाची सरकारान आम्ही ते करतले असे सांगलेले आता ते फुल त्या फुल रस्त्याक म्हणजे काल घटना झाल्या उपरांत असे लक्षात येले की त्या पुराय एअरपोर्टाचे कुळण टू एअरपोर्ट मेरेन जो रस्ता असा थंय सीसीटीव्ही कॅमेरा ना आता येद्या व्हडल्या एअरपोर्टा खातीर जेन्ना अशा तरेन रस्त्याचा वापर जाता त्या रस्त्यार सीसीटीव्ही कॅमेरा लावपाची काळजी किंवा लावपाचो विचार सरकारच्या मनात कसं येऊ शकना हो खरो प्रश्न असा आता जर सीसीटीव्ही कॅमेरा असले जर काल जी घटना घडलेली त्या घटने फाटले सत्य किती हेवू उघड जातले असले पण सीसीटीव्ही कॅमेरा थंय ना आता थंयसरले जे थळावे पंचायतीचे जे वांगडी असतात ते वांगडी आज वेगवेगळ्या राजकीय पक्षा फाटल्यान कार्यकर्ते म्हणून वावरतात पण तांची जी जबाबदारी आता आपल्या खातीर आपल्या लोकांच्या सुरक्षे खातीर ती जबाबदारी ते विसरल्यात काय थळावे आमदार जे पेडण्याचे आसात प्रवीण आर्लेकर हे सदांच त्या लोकांबरोबर असतात था। पण थळव्या आमदाराकड्यान सांगूनही सरकारान असूनही सरकार त्यांचे किद्याक प्रश्न आता तसोच निर्माण झाला एअरपोर्टाचा रोड एकीकडे जातो पण हायवे जो सध्या नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स जे काम पेडण्यान सुरू असा त्या हायवेनु आता मेन कितकश्यात पेडणेकरांचे जीव घेतले दोन खांबे असे जे धारगळ जंक्शन असा त्या दोन खांब्याच्या जंक्शनाचे आता मेन कितलेशेच एक्सिडंट झाल्या त्या लोकांनी परतून परतून वचून मुख्यमंत्र्यापासून सगळ्या पीडब्ल्यू डी मिनिस्टर सगळ्यांक निवेदना दिली की थंय एक फ्लाय ओव्हर जाय आणि सरकारचे म्हणणे असले की थं असलो पण स्थानिक लोकांनी रिटर्न एक लेटर दिले की आमच्या धंद्याचे परिणाम जातो म्हणून रद्द केलो म्हणजे एक स्थानिक लोकांच्या सयीनी एक लेटर देतकूच फ्लाय ओवर कॅन्सल जाता हे फक्त पेडण्यानूच घडपाक शकता आता मुख्यमंत्र्यान थंय विजीट करून लोकांक आश्वासन दिले की एका वर्षा भितर आपण थंय फ्लाय ओव्हर बांदतलो म्हाका दिसता मुख्यमंत्र्याचे ते आश्वासन वाऱ्यार फ्लाय जाले हे मुख्यमंत्र्याक खबर आसा काय ना हेवूय आमकां पळवचे पडत त्या दोन खांब्याच्या जंक्शनाचेर ज्या पद्दतीन थंय सर्कस चल्ल्या ज्या पद्दतीन दर दिसा लोकांचो जीव थंय धोक्यान वयता लोक लो, थंय ज्या पद्दतीन आपलो जीव वाटून प्रवास करतात ते सगळे जर प्रकार पळयत जाल्यार पेडणेकारांक रस्त्यारूच मरपाक ह्या सरकारान सोडल्या काय अशी परिस्थिती आनी असो विचार शिवाय रवान आता सुके कुळण टो एअरपोर्ट हो सद्याचो रस्तो जेन्ना तुम्ही एप्रोच रोड म्हणून वापरतात जाल्यार त्या रस्त्याचेर जतनाय घेवपाक लागून त्या रस्त्यार काळजी घेवपाक लागून ट्रॅफिक पोलिसांनी ना सरकारान किती तरी येवजण आखपाक जाय काय नका त्या पुराय रस्त्याचेर सीसीटीव्ही कॅमेरा जर ना सेक्युरिटीकडे सरकार खेळ करता का किरे असो प्रश्न तातूंतल्यान ता, ता, निर्माण जाता आता सरकारचो लिंक रोड केन्ना तयार जातलो ही फुडली गजाल पूण सध्या जो रस्तो एअरपोर्टा खातीर वापरतात त्या रस्त्या वयल्यान जी परिस्थिती थंय निर्माण जाल्या ज्या पद्दतीन थंय गाडी चलता पांच हो, ते स हजार टॅक्सी आणि हेर सगळ्यो गाडयो त्या रस्त्या चलता लोकांक तो रस्तो क्रॉस करप सुद्धा आज शक्य आनी आपल्या पहिलीच्या घरांतले घरातले जणटे घरातली भरगी त्या रस्त्याचे आमकां दिसतात अशा तरेन दर दिसा लोक जिवा कडेन खेळ करतात अशी परिस्थिती आज पेडण्या निर्माण झाला आता जो तरणाटो देवीदास उर्फ देऊ कोनाडकर हाचो मृत्यू हो जाणून बुजून ताचेर गाडी ठोकून झाला काय नॅचरल पद्धतीन तो ऍक्सिडेंट झाला की नेमकी किती हे आता चौकशीतल्या उघड जातलेच पण ज्या पद्धतीन त्या रस्त्याचे आयज लोकांच झगडो हो, अशा पद्धतीचे बाचाबाची जावपाचे जे प्रकार वाढल्या त्याचे जर उपाय काढतलो जाल्यार बेगीतल्या बेगीन लिंक रोड सुरू जाऊ पडतो आणि सध्याच्या रस्त्यावर सरकार पोलीस नेमून ना सीसीटीव्ही कॅमेरा लावून तशा पद्धतीने त्या रस्त्या वाहतुकीचे नजर दवरची पडत आता प्रश्न असा असा की ज्या पद्धतीने पेडणेकरांना जी आश्वासनं दिल्ली एअरपोर्टाच्या निमित्तान नोकटल व्यवसाय मेळटल तुमक हे मेळले तुमक ते मेळले ते काहीच पेडणेकरांना मिळो ना आणि आपल्या हक्काच्या गजाली आयज पेडणेकारांक पेडणेकरांना करची पडटात पूण इतले जावनूय पेडणेकारांची कोणूच चिंता करिना आणि पेडणेकारांक कांयच करू शकना अशा पद्धतीन आयज सरकार वागता हे कितें हो प्रश्न ह्या या जेन्ना आमी विचार करतात तेन्ना एक अशें लक्षांत येता की आमचे जे स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे, जे, जे लोकप्रतिनिधी मागीर तातूंत आमचे पंच आसतले मागीर म्युन्सिपाल्टीचे वांगडी आसतले ह्या वांगड्यांनी खरे म्हटल्यार हे सगळे विषय घेऊन कडेन ताचो पाठपुराव करप खूप गरजेचे आसा पण हे सगळे लोक हे तरी या राजकीय पक्षा फाटल्यान या राजकीय नेता फाटल्यान बोट दवरून आज वावुरतात आणि लोक मात्र आपल्या न्याया खातीर झगडतात अशी परिस्थिती आज निर्माण जाल्या आज ही घटना घडली अशो घटना ह्याच्या पहिली घडल्यात आणि हेच्या फुळे घडटले दर एक मनीस विचार करता की ते ताच्या घरांत घडला आपल्या काय ना अशा पद्धतीन जर पेडणेकार विचार करपाक लागले गेले एक एक पेडणेकार अशाच पद्धतीन सोपतलो आणि आम्ही फक्त पळत उरतले अशी परिस्थिती आज निर्माण झाल्या आज ही सगळी जर परिस्थिती पळत पेडणेकारांनी पेडणेकरांनी एक गरज असा पेडणेकारांनी आपली एकजूट दाखवण्याची गरज असा जे थळावे आमदार असतात प्रवीण बाब आर्लेकर ह्या सगळ्या प्रश्नांचे सिरियसनस कळीत करपाची गरज ते कशा हो विषय आपल्या सरकाराकडे वरतले पळोवंक जाय राज्याचे मुख्यमंत्री दोन प्रमोद सावंत आणि पेडणे तालुको पेडणे तालुक्याचे पालकत्व आपण स्वीकारला आयज ते पेडणे मतदारसंघाचे पेडणे तालुक्याचे पालक म्हणून मिरयतात पण पालक म्हणून खेषयाचे पेडणेकारांक न्याय मात ते अजूनही दिवपाक शकू ना मोपा एअरपोर्ट जायत त्या एअरपोर्टा वेल नोकऱ्यो जायत त्या एअरपोर्टा खातीर निर्माण जाय संधी टॅक्सी वाल्यांचो विषय आंदोलन करून कितलेशेच बोवाळ घातल्या उपरांत तरी ब्लू कॅप टॅक्सी काउंटर त्या एअरपोर्टाचे सुरू जालो पण तो काउंटर सुरू झाला म्हणून पेडणेकरांना न्याय मेळ्ळो काय कितें होवूय प्रश्न असा आयुष हॉस्पिटल थंय झाले त्या आयुष हॉस्पिटलान अमुक नोकऱ्यो तयार जातल्यो अशी आश्वासनं पेडणेकरांना मिळली तेव्हाही पेडणेकरांच्या काय जाऊ शकूंक ना सो पेडणेकरांना फोटोप पेडणेकरांना तोपी घालप हे खरेंच समके सोपे काय कितें अशी परिस्थिती निर्माण झाली आणि ज्या पेडणेकरांची जे पेडणेकरांना स्वाभिमानी पेडणेकर असे जे म्हटले तो पेडणेकारांचो स्वाभिमान आता न कितें असो प्रश्न हातूंतल्यान निर्माण जाता आता जो देविदास कोनाडकर ज्या तर ह्या एक्सिडंटान निधन झाले त्याची फॅमिली त्याची बायल आसा त्याची भुरगीं असा आता एक्सिडंट झाला म्हणत जी भरपाई असा ती सरकार देतलो आणि आपले काम झाले अशा पद्धतीने सरकार वागतलो पण बारीक लोक जो आएज, मागी तो टॅक्सी व्यावसायिक असत बारीक अशाच पद्धतीने काम करपी मनीस असत आपलो जीव धोक्यात घालून आज सदांच थं वावरता आणि सरकार मात हर कायच करत एअरपोर्ट सुरू जाता आणि ते एअरपोर्ट सुरू झाल्या उपरात त्या रोड रोडाचे काम हातात घेतात हे कसले नियोजन हे आमच्या तरी लक्षात ना सो ह्या व्हिडिओतल्या ह्या एपिसोड्यातल्या एकूच गजाल हांव पेडणेकारांक सांगूक सोदता की राजकारणात इतले तुम्ही भुलू नका आणि राजकारणान इतले इन्वॉल्व जाऊ नका की तुमचो स्वताचो अधिकार तुमचो स्वताचो हक्क किती हाची सुद्धा जाणीव तुमकां उरची ना दर एकल्याक खंयच्या राजकीय पक्षा फाटल्यान आपूण रावप खंयच्या राजकीय पक्षाची विचारसरणी आपण जर एकल्याचं अधिकार असा हक्क असा त्याच्याबद्दल कोणाकूच हरकत घेवपाची हरकत घेऊ कारण ना पण त्या राजकीय पक्षा फाटल्यान राहून आपल्या लोकांना आपण कशा पद्धतीन न्याय मिळवून देतो ह्याच्या खातीर वावरप हे आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थाचे जे लोकप्रतिनिधी आसात जे पंचमंडळी आसात असतात जे पालिकाचे नगरसेवक असतात हांची जबाबदारी असा आज अशा तऱ्हे जेन्ना दुसऱ्याचे संकट येता दुसऱ्याच्या घरातलो एखाद बापूय एखाद चलो आयज अशा पद्धतीन ह्या घटनेतल्या ताचे, ताचे सिरियसनस वळखा हे काम असा ते दुसऱ्याच्या घरात घडला आपल्याक त्याचे काय ना असं जर आम्ही दर एकलो जर विचार करीत केल्यार हे चक्र केन्ना या हे चक्र आपल्या येत हे आमकां सांगपाक जायना या व्हिडिओच्या माध्यमांतल्यान हांव विनंती करपाक सरकारा सरकाराकडे की जो मेरेन लिंक रोड सुरू तो मेरेन सध्या जो जो रस्तो सुके कुळण टू एअरपोर्ट त्या रस्त्याचेर सरकारान प्रिकॉशन घेवपाची गरज असा त्या रस्त्याचेर ताबडतोब सी लावपाची गरज असा त्या रस्त्याचेर ज्या पद्धतीन आयज गाडयो हो, फास्ट म्हणजे टॅक्सी तुमका तर खबरच आसा बेगीतल्या बेगीन भाडे मारून परत येऊन दुसऱ्या लायनीक रावचे पडटा सो ही स्पर्धा जर आम्ही पळयत जाल्यार ज्या पद्धतीन कडेन खेळ सुरू असा ताचेर सरकारान नियंत्रण हाडचेच पडत अशा सरकाराक सरकारक जिवा कडेन खेळ ना आणि ह्या सगळ्या प्रकारातल्या जर पेडणेकरच पाशियस संयम जर सुटलो म्हाका दिसता पेडणेकरांना सरकार आवरपाक शकचे ना म्हाका सांगचे दिसता तर अशा वेगवेगळे विषय आम्ही तुमच्या फुड्यान घेवन येत रावतले तुम्ही गावकारी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्रायब करा त्याच वांगडा फेसबूक इंस्टाग्राम हे आमचे फॉलो करीत रहा तुमचं तेको आमच्या खातीर खूप महत्वाचा असा अशा तर गोंयचे गोंयचे साबार वेगवेगळे विषय मी तुमच्या फुड्यान घेऊन येतले धन्यवाद